Pachora तालुक्यातील अंतुर्ली खुर्द येथील जुबेर पठाण या तरुणाचा तारखेडा येथे कपाशीच्या व्यापाऱ्यांनी डोक्यात फरशी मारून गंभीर जखमी केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या हत्याकांड प्रकरणी बाबा ग्रुप संस्थापक नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा यांनी मयत जुबेर पठाणच्या कुटुंबियांची आज दिनांक चोवीस फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजता अंतुर्ली खुर्द येथील घरीच भेट घेत अधिकची माहिती जाणून घेत त्यांचे सांत्वन केले. घरची परिस्थिती बघता परिवाराची जबाबदारी घेतली आहे. तसेच पीडित कुटुंबास योग्य न्याय मिळावा व मुख्य आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
जुबेर हनीफ पठाण यो मुलगा रोजंदारी करायचा, तळ हातावरती पोट भरायचा. आज त्याचा शिल्लक कारणांवरतून, म्हणजे बघा व्यापाऱ्यांना पण किती दात राहतात की एक व्यापारी, कापसाचा व्यापारी, त्याला किरकोळ कारणांवरतून गाडीतली टॉमी काढून त्याच्या डोक्यात घालतो व सदर आरोपी व्यापारी त्याचा मुलगा त्याला लादीने मारतात. पण त्यांनी ह्यो विचार केला नाही की समोरचा मुलगा चुकला कुठे, का तो गरीब आहे, का त्याचं घरबार असेल व त्याचं लहान कोणतरी चिमुकलं बाळ घरी वाट बघत असेल. तर असे माजलेले व्यापारी यांना माझा एकच इशारा आहे की जर का तुम्ही कोणत्या गरिबावरती अन्याय केला तर तुमचा नसा मोडून काढल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. आणि मला फक्त सांगायचा उद्देश हे आहे की आज हे लहान बाळ, सदर आरोपी तर पोलिसांच्या ताब्यात आहे, कोर्टात आहे, कोर्टातून जेलला गेलेले, सर्व विषय मान्य आहे. ही त्यांची चार्जशीट आहे झालेली, त्यांच्यावरती कायद्याने प्रोसिजर केली आहे, सर्व विषय. पण कायदा हे बघतोय का या लहान मुलांचं काय? हा, आज ही तीन महिन्याचं बाळ आहे, हा ही त्याची मोठी मुलगी आहे, हे त्याचं छोटं बाळ आहे. हा, आज त्यांचे आई वडील स्वतःच्या हाताने म्हणजे तळ हातावरचं त्यांचं पोट आहे, स्वतःच्या हाताने जर काही काम धंदा केला तर त्याचं त्यांचं घरबार चालतं, त्यांच्या घरावरती लोन आहे. हा, त्यांचं एक सारा जो मोठा खांदा तो यो भाऊ आहे, आज त्याच्यावरती काय बीतत असेल हे फक्त या फॅमिलीला, पठाण फॅमिलीलाच माहिती आहे. तर आता माझ्यासमोर म्हणजे असं आहे गणित की कुठेतरी आहे ना या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजे. ग गरिबांवरती अन्याय ह्यो झाला पाहिजे नाही. कारण की इथं आल्यानंतर या फॅमिलीला बघितल्यानंतर मलाही तुमच्यासमोर काही जास्त बोलता येत नाही आहे. एक काळीच आतला आवाज कुठेतरी दबला जातो. या अजूनपर्यंत स्थानिक नेते मंडळी यांनी कोणत्या गोष्टीची दखल नाही घेतली, येऊन विचारपूस नाही केली. म्हणजे एवढा निर्भयपणा कुठे आपण बघितला पण नाही आणि असं कोणासोबत व्हायला पण नाही पाहिजे. तर माझं फक्त एवढं सांगणं आहे की जो व्यापारी त्यांनी फक्त व्यापारच करावा. जो व्यापारी टॉमी काढून डोक्यात घालतो म्हणजे एक गुन्हेगारीत हात टाकतो, तर नक्कीच याच्या मागं व्यापारी मागं काहीतरी म्हणजे त्याचे दुसरेही काहीतरी धंदे चालत असेल, दोन नंबर म्हणा या दुसरेही काही धंदे चालू असेल त्याचे, ते पोलिसांनी योग्य रीतीने तो तपास करावा, योग्य पद्धतीने योग्य रीतीने तीही कारवाई करावा. आता हे एवढं मोठं कांड केलं म्हणजे हे सर्व डोकं कुठून येतं? दोन नंबर धंद्यातून म्हणा या दुसरं काय त्यांनी कुठे गुन्हे केले असेल तिथूनच हे डोकं आलं ना त्याला. हा, आज निस निरपाक्ष मुलाचा त्यांनी जीव घेतला, आज हे चिमुकले लोक त्यांनी उन्हात पाडले, तर मग ह्याला पण कठोर कारवाई याच्यावरती व्हायला पाहिजे आणि ह्या लोकांना योग्य पद्धतीने न्याय मिळायला पाहिजे. आता मी पण तर मी आजपासून यांची जबाबदारी मी स्वीकारतोय, ही माझी फॅमिली आहे, माझ्याकडनं जेवढं काही होईल तेवढं मी पूर्ण जोर लावणार. ह्यांना कायद्याच्या कसोटीतच जन्मठेप म्हणा या फाशी म्हणा, मी माझ्या पद्धतीने मी कोर्टात लढणार. बाकी यापुढं कोणताही व्यापारी कोणत्याही कामगारावरती म्हणजे दबाव या तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचंय, दादागिरी भाईगिरी हे करू शकणार नाही, मला एवढंच सांगायचंय. आणि यो माझा फुल अँड फायनल इशारा असेल सर्व व्यापाऱ्यांसाठी. माणसं कामाला ठेवतात तर माणसांची इज्जत करा, नाही तर तुम्हाला ही मी रस्त्यावरती लोळवायला कमी करणार नाही. बस एवढंच सांगायचंय.